मित्रांना जरा
थोडं पुढे या. बाकीचे गोविंदा पथक.
सर्व गोविंदा पथकांनी त्यांना कव्हरिंग द्यायचंय. प्रत्येक गोविंदाची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे.
8 8.
8 थराची सलामी देत आहेत. इतर गोविंदांनी आपल्या बांधवांना सहकार्य करायचं आहे. प्रत्येक गोविंदा आपला भाऊ, आपला बांधव आहे.
1 1 1 1.
भगवान श्रीकृष्णाचे जसे पेंद्या वगैरे असे मावळे त्यांचे होते, त्यांचे सहकारी होते, तसेच आपले सर्व सर्व बांधव आपलेच आहेत. प्रेमाचा हा, स्नेहाचा हा उत्सव, दहीहंडीचा उत्सव, प्रेम द्या प्रेम घ्या या उक्तीने आपण इथे सर्वांना प्रेमाने सहकार्य करायचं आहे आपल्या बांधवांना. 1, 2, 3, 4.
अगदी सावकाश, घाई करू नका. सावकाश.
4 थर बरोबर लागलेले आहेत. पुढचा प्रयत्न चालू आहे. सावकाश. 5.
सावकाश सावकाश.